काय साडी ट्रेंडमध्ये मनासारखे फोटो येत नाहीत का? असं असेल तर काळजी करू नका. खरं तर आपणच काही छोट्या चुका करतोय ज्यामुळे फोटो स्पेशल दिसत नाहीत. ह्या चुका टाळल्या की पुढचा फोटो नक्कीच झकास येईल. चला तर पाहूया त्या कोणत्या 5 गोष्टी आहेत. गुगल डीपमाइंडने नुकतंच नॅनो बनाना नावाचं AI image creation आणि एडिटिंग मॉडेल ऑगस्ट 2025मध्ये लॉन्च केले. यात युजर्स आपले नॉर्मल फोटो अपलोड करून त्यांना बॉलिवूड स्टाईल किंवा रेट्रो पोर्ट्रेटमध्ये बदलू शकतात, ज्यात ते साडी घातल्यासारखे दिसतात. केसांना फुलं लावलेली स्टाईल, विंटेज बॅकग्राऊंड अशा अनेक इमेज तुम्ही सोशल मीडियावर पाहिल्याच असतील. पण अनेक युजर्सनी तक्रार केली, गूगल जेमिनी नॅनो बनाना एआय साडी ट्रेंडमुळे चेहरे विकृत दिसतात किंवा चुकीचे प्रॉम्प्ट दिल्यावर फोटो जुळत नाहीत. तज्ज्ञांचा सल्ला स्पष्ट आहे, योग्य प्रॉम्प्ट द्या, फोटो क्लिअर ठेवा. तर त्या कोणत्या चुका आहेत? पहिली म्हणजे ग्रुप किंवा लो क्वालिटी फोटो वापरणं. धूसर फोटो किंवा ग्रुप फोटो दिला तर AIला चेहरा नीट ओळखता येत नाही. त्यासाठी तीक्ष्ण, क्लिअर एकट्याचा फोटो अपलोड करा. शक्यतो सेल्फीच करा. प्रॉम्प्टमध्ये खूप जास्त लिहिणं टाळा. लांबच लांब वाक्य टाकली की AI गोंधळतो. फक्त 3-4 व्हिज्युअल हिंट द्या, छोटे वाक्य वापरा. तिसरी गोष्ट म्हणजे अस्पष्ट प्रॉम्प्ट देणं. मला हिरोईनसारखं दाखव असं लिहिलं तर AIला काहीच कळत नाही. हिरोईन कुठली समजणार ना तो. साडीचा कलर, साडीचा फॅब्रिक, लाइटिंग आणि बॅकग्राऊंड हे त्याला स्पष्टपणे सांगा. मी तुम्हाला याबद्दल डिस्क्रिप्शनमध्ये प्रॉम्प्ट देणारच आहे, पण ह्या चुका तुम्ही समजून घ्या. चौथी गोष्ट म्हणजे चेहऱ्याकडे दुर्लक्ष करणं. AI कधीकधी चेहरा बदलून टाकतो, त्यामुळे प्रॉम्प्टमध्ये लिहा, समान चेहऱ्यावरील वैशिष्ट्ये ठेवा, चेहऱ्याचा आकार बदलू नका. आणि पाचवी गोष्ट म्हणजे बॅकग्राऊंडच विसरणं. बॅकग्राऊंड न सांगितल्यास फोटो साधाच दिसतो. फिल्मी सेट, रेट्रो बॅकग्राऊंड किंवा विंटेज थीम निवडा. लक्षात ठेवा, स्पष्ट फोटो आणि छोटं पण स्पेसिफिक प्रॉम्प्ट जर दिलं आणि नीट बॅकग्राऊंड जर आपण सांगितलं तर तुम्हाला रिझल्ट एकदम भन्नाट साडी पोर्ट्रेटमध्ये मिळेल. आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रॉम्प्ट देत आहोत, ते तुम्ही कॉपी करून तुमच्या फोटोसाठी वापरू शकता किंवा तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि हाय पाठवा, तिथे तुम्हाला हे डिस्क्रिप्शन मिळून जाईल. किंवा आमच्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा, तिथेही तुम्हाला तुमचा प्रॉम्प्ट मिळून जाईल. तर अशा ॲक्युरेट प्रॉम्प्ट्स वापरून तुम्ही तुमच्यासाठी भन्नाट तुम्हाला पाहिजे तसे साडीतले फोटोज तयार करा आणि फक्त काही सेकंदात तुमचा फोटो रेट्रो विंटेज स्टाईलमध्ये बदललेला दिसेल. डाउनलोड करा आणि व्हॉट्सअप डीपीला लावा, व्हॉट्सअप डीपीला लावा, इन्स्टा डीपीला लावा किंवा थेट सोशल मीडियावर अपलोड करा. तुमचे नातेवाईकसुद्धा फोटो बघून थक्क होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून ट्रिक्ससाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.